मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर घातक शस्त्र घेऊन साथीदारांसह दरोडा टाकणारा जगदीश उर्फ लांड्या लक्ष्मण पवार, राहणार शिरवली, तालुका खालापूर याला पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंदरे, पोलीस हवालदार विशाल शिंदे, एकनाथ गर्जे, मनोज सिरतार, रणजित खराडे, शेखर मोरे, पोलीस शिपाई अंकुश पोळे यांनी फिल्मी स्टाईलने पाठलाग करत चौक नजीक पकडले. जगदीश उर्फ लांड्या याने त्याची टोळी तयार करून द्रुतगती मार्गावर प्रवासी, ट्रक चालक यांना लुटण्याचा सपाटा लावला होता. त्याच्या पाच साथीदारांना पोलिसांनी अटक केली होती, परंतु जगदीश उर्फ लांड्या सतत पोलिसांना हुलकावणी देत होता. त्याच्यावर खालापूर, खोपोलीसह पनवेल, तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे हद्दीत देखील दरोड्याचे गुन्हे दाखल होते. जगदीश उर्फ लांड्याला पकडण्यासाठी पोलीस पथक गेले असता पोलिसांची चाहूल लागताच क्षणार्धात ठाव ठिकाण बदलायचा. रामपुरी चाकूसारखे घातक शस्त्र जगदीश उर्फ लांड्याजवळ बाळगत असून पोलिसांवर देखील हल्ला करण्याचा अनेकदा प्रयत्न केला होता. मंगळवारी जगदीश उर्फ लांड्या त्याच्या दोन साथीदारांसह दुचाकीवरून जांभिवली आसरे मार्गाने चौककडे जात असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंदरे पथकासह जगदीशच्या मागावर निघाले. पोलीस आल्याची चाहूल लागताच दुचाकी सुसाट वेगाने चालवत निसटून जाण्याचा प्रयत्न करत होता, परंतु पोलीस पथकाने जीवावर उदार होत चौक हद्दीत साई रुग्णालयाजवळ जगदीश उर्फ लांडे याला ताब्यात घेतले. जगदीशजवळ घातक शस्त्र सापडले आहे. बुधवारी जगदीश उर्फ लांड्या याला खालापूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. खालापूर पोलिसांनी अट्टल गुन्हेगाराला अटक केल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी देखील खालापूर पोलिसांचे कौतुक केले आहे. जगदीश उर्फ लांड्या जवळपास दीड वर्षापासून पोलिसांच्या वॉन्टेड यादीत होता. रात्रीच्या वेळेस मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाहन चालकांना लुटून डोंगर कपारीतून पळून जायचा. कधी नदीपात्रात उडी मारून तर कधी असेल त्या कपड्यावर धूम ठोकणारा जगदीश उर्फ लांड्या याला तालुक्याचा कानाकोपरा माहिती असल्याने तो सतत पोलिसांना हुलकावणी देत होता. पंधरापेक्षा अधिक गंभीर गुन्ह्याची नोंद असलेला जगदीश उर्फ लांड्या याला खालापूर पोलिसांनी अटक केल्याने गुन्हेगारीला आळा बसणार आहे.
चांगलं यश मिळालेलं आहे. एक वॉन्टेड आरोपी आपण अटक केलं आहे. गुन्हेगार अट्टल होता, काय सांगाल सर?
अ, खालापूर पोलीस स्टेशन येथे अ, दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक गुन्हा घडलेला होता. अ, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती अ, काही जाणारी वाहनं असतात, ते विधीसाठी थांबत असतात. त्यावेळी खालापूर अ, पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे पंच्याण्णव आणि तीनशे सत्त्याण्णव प्रमाणे गुन्हा नोंद होता. यामध्ये यातील आरोपी यांनी अ, त्या प्रवाशांच्या कडील असणारे मोबाईल घेऊन त्याच्याकडची रोख रक्कम सहा हजार रुपये पाचशेची लूट केली होती. त्यावरून सदरचा गुन्हा दाखल होता. यामध्ये आजपर्यंत एकूण सहा आरोपी निष्पन्न केलेले होते आणि त्यातील पाच आरोपी आजपर्यंत अटक करण्यात आलेली आहे. परंतु यातला जो सर्वात म्होरक्या आणि महत्त्वाचा आरोपी आहे जगदीश उर्फ लांड्या लक्ष्मण पवार, हा आजपर्यंत सात ते आठ वेळा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेलेला होता आणि त्याला शोधणं महत्त्वाचं होतं. या आरोपीला शोधण्याचं काम पी एस I Jundre साहेब तसेच आमचे पोलीस हवालदार शिंदे आणि चालक पोलीस हवालदार गर्जे यांनी अतिशय जो जोखीम पत्करून अगदी दोघांच्या उपस्थितीमध्ये त्याला प पकडलेलं आहे. यामध्ये या सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला अटक कर केलेली असून त्याला माननीय न्यायालयापुढे आज प्रोड्यूस केला असता त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.